नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 5 ऑगस्ट रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. याचबरोबर आपले जे शेतकरी मित्र आहेत, तासगाव आहे, याचबरोबर बीडचे काही शेतकरी मित्र आहेत, बुलढाणा शेतकरी मित्र आहेत, तसे नाशिक, नंदुरबार या भागामधलेही शेतकरी मित्र आहेत, तेही सातत्याने आपल्याला विचारत आहेत की हा मोसमी जो पाऊस आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे 6 तारखे ते 15 तारखेपर्यंत हा पाऊस नेमका कसा असेल. याचबरोबर बंगालचे उपसागर, अरबी समुद्र या दोन्ही समुद्रामध्ये चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण होणार का? तर सर्वप्रथम आपण जर मोसमी वारा आणि मान्सूनबद्दलची स्थिती निर्माण पाहिली तर मान्सूनची जी अक्षरेषा आहे ती मान्सूनची अक्षरेषा सध्या ही हिमालयाचा जो पायथा आहे या भागापासून पश्चिम बंगाल या भागामध्ये सध्या विखुरलेल्या स्वरूपात आहे. सध्याचा पाऊस जो आहे तो सध्याचा पाऊस ही उत्तर प्रदेश असेल, याचबरोबर येणाऱ्या 24 तासात दिल्लीमध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर बिहार, छत्तीसगड असेल, याचबरोबर ओडिसा, पश्चिम बंगाल याच भागामध्ये सुद्धा विखुरलेला पाहायला मिळतं. याचबरोबर जो दक्षिण भारत असेल म्हणजेच केरळ असेल, याचबरोबर तमिळनाडू, कर्नाटक, गोवा, महाराष्ट्राचा भाग असेल, हा जो भाग आहे या भागामध्ये मान्सून हा कमी प्रमाणात पाहायला मिळत आहे. मात्र सध्याची स्थिती जर पाहिली, सध्या केरळपासून उत्तरेला मान्सूनचा जो पाऊस आहे तो हळूहळू सरकत आहे. याचबरोबर काही मोसम सिस्टम्स तयार झालेले आहेत. सध्याची चक्राकार वाऱ्यांची स्थिती ही चेन्नईच्या तमिळनाडू या भागामध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर दुसरी चक्राकार वाऱ्यांची स्थिती जी अरबी समुद्रामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. याचबरोबर या दोघांच्या मध्ये एक ट्रप रेषा तयार झाली, त्यामुळे या भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळत आहे. हाच पाऊस हळूहळू उद्यापासून राज्याचा जो दक्षिण भाग असेल म्हणजे सांगली असेल, याचबरोबर सातारा, कोल्हापूर, सोलापूर, तसे धाराशिवचा बहुतांश भाग असेल, याचबरोबर नांदेड असेल, या भागामध्ये तो येणार आहे. त्याच्यानंतर जवळपास 12 ते 13 ऑगस्ट रोजी बंगालच्या उपसागरमध्ये या भागाला एक कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार होईल. हे कमी दाबा क्षेत्र थोडंसं स्ट्रॉंग पद्धतीचं असणार आहे. याचबरोबर उत्तरेला म्हणजे जम्मू काश्मीर या भागामध्ये ही एक चक्राकार वाऱ्याची स्थिती या ठिकाणी WD सारखा एक चक्राकार वारा असणार आहे. या वाऱ्याच्या प्रभावामुळे आणि या पश्चिम बंगालच्या जे चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार होणार ही स्ट्रॉंग सिस्टम असेल, या स्ट्रॉंग सिस्टमच्या प्रभावामुळे राज्यात आपल्या मध्यम काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्याची स्थिती जर पाहिली जवळपास म्हणजे परवा उद्या संध्याकाळपासून स्थिती निर्माण होईल ते जवळपास 12 तारखेपर्यंत एकदम हलक्या स्वरूपात पाऊस राहील, काही ठिकाणी जोरदार राहील. मात्र 15 तारखेनंतर ते ऑगस्ट महिना संपेपर्यंत जर विचार जर केला त्यावेळेला मात्र राज्यात जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर सप्टेंबरचा जो महिना आहे त्या सप्टेंबरच्या महिन्यामध्ये जवळपास 120% एवढा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आज रात्री ते उद्या रात्री पण राज्याचा पावसाचा विचार केला, काही भागात उद्यापासून मेघगर्जनेसह हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा लातूरचा उदगीर असेल, औसा, लातूर, अहमदपूर असेल, निलंगा असेल या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी होणार आहे. काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल, जोरदार नाही मात्र हलका स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर धाराशिव, तुळजापूर, उमरगा तसेच कळंब असेल, भूम असेल, पारंडा असेल या तालुक्यामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच नांदेडचा दक्षिण भाग असेल, कंधार, मुदखेड या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा किंवा फक्त ढगाळ वातावरण राहील. परभणीचा दक्षिण भाग असेल, गंगाखेड, पाथरी असेल, याचबरोबर बीडचा दक्षिण भाग असेल, अंबाजोगाई, नेर असेल, जामनेर असेल, पाटोदा असेल या व बीडचा काही तालुक्याचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. मात्र जो पाऊस पडेल तो फक्त काही वेळापुरताच काही मर्यादित ठिकाणीच पडणार आहे. याचबरोबर जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेडचा उत्तर भाग हा संपूर्ण भागामध्ये मात्र कोरडा राहण्याची शक्यता आहे, म्हणजे त्या ठिकाणी ड्राय weather आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्रात सोलापूरचा जो अक्कलकोट तालुका असेल, अक्कलकोट असेल, याचबरोबर दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या ठिकाणी मात्र जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पंढरपूर असेल, माळशिरस असेल, माढा असेल, बार्शी असेल व करमाळ्याचा भाग असेल, मंगळवेढा असेल या तालुक्यामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व काही ठिकाणी आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या म्हणजे विजा कडकडासहित पावसाची शक्यता अधिक आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्यात जत असेल, जत तालुक्यामध्ये जवळपास उमदी, शेगाव, बनाळी या तालुक्यामध्येही पावसाची, या गावामध्येही पावसाची शक्यता जास्त आहे. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही वेळापुरताच पाऊस मर्यादित आहे. याचबरोबर कवठेमहांकाळ, मिरज, तासगाव असेल, खानापूर, आटपाडी, वाळवा व आष्टाचा काय भाग असेल या भागामध्येही आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार. शिराळा तालुक्याचा विचार केला, शिराळा तालुक्याने फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं व कदाचित 1 ते 2 ठिकाणी लाईटनिंग पडण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोल्हापूरचं जर पाहिलं, कोल्हापूर हातकणंगले असेल, शिरोळ असेल, जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपात पाऊस पडेल. संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचं जर पाहिलं, घाटमाथ्याचा भाग असेल, याचबरोबर गडहिंग्लज, आजरा, चंदगड या भागात जर पाहिलं या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. पाऊस शक्यता फार कमी आहे, झाला तर मात्र फक्त तुरळक स्वरूपाचाच पाऊस पाहायला मिळेल. साताराचा विचार केला, खटाव असेल, याचबरोबर दहिवडी, फलटण, वाई, सातारा, पाटण, मेढा, याचबरोबर महाबळेश्वर या भागात पण पाहिलं तर ड्राय weather राहू शकतं व काही ठिकाणी आपल्याला अंशतः ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर वडूज असेल आणि कराडचा काही भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरता पाहायला मिळेल. याचबरोबर पुण्याचा जर विचार केला, पुण्याचाही जवळपास इंदापूर असेल, बारामती, दौंड, जुन्नर, घोड, शिरूर, पुणे शहर असेल या भागामध्ये ड्राय weather राहू शकतं. जो घाटमाथ्याचा भाग असेल म्हणजे पश्चिमचा भाग असेल, लोणावळा असेल, खंडाळा असेल, भोर असेल या तालुक्यात जर पाहिलं या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. अहिल्यानगरचा जर विचार केला, अहिल्यानगरचा संपूर्ण भाग असेल, अकोला, संगमनेर, राहुरी, त्याचबरोबर श्रीगोंदा, कर्जत, नगर, श्रीरामपूर या भागामध्येही ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा संपूर्ण जो कोकण किनारपट्टी असेल, याचबरोबर सिंधुदुर्ग, रत्नागिरी दक्षिण भाग असेल या भागामध्ये ही ड्राय weather राहणार आहे.
काही अंशी ढगाळ वातावरण राहील, काही ठिकाणी आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जास्त जोरदार पाऊस नाही, मात्र दापोली, मंडणगड, रायगडचा दक्षिण भाग असेल, म्हाळसा असेल, माणगाव असेल या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मुंबई, ठाणे, पालघर व वाडाई, वसई, विरार असेल या भागात जर पाहिलं या भागामध्ये ही ड्राय weather राहू शकतं. फक्त काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमधील संपूर्ण जिल्हे असेल याच्यामध्ये धुळे, नाशिक, जळगाव तसेच नंदुरबार असेल या भागामध्येही आपल्याला पावसाची शक्यता एकदम कमी आहे. ड्राय weather त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर अमरावती विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर संपूर्ण भागामध्ये ड्राय weather राहू शकतं. फक्त गडचिरोलीचा जो दक्षिण भाग असेल, अहेरी, इटापल्ली, सिरचन हा भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपात किंवा फक्त ढगाळ वातावरण राहील. याचबरोबर अमरावतीचा जो उत्तरेचा भाग असेल, चिखलदरा आणि बुलढाण्याचा चिखली, तसेच लोणार सरोवर असेल, सिंदखेड राजा असेल या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. व विदर्भातील अधूनमधून काही अंशी तुरळक स्वरूपाच्या 1 ते 2 ठिकाणी सरी पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर IMDच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये बहुतांश जे असे जिल्हे आहेत त्या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळणार आहेत. याच्यामध्ये विदर्भातील चंद्रपूर असेल, याचबरोबर गडचिरोली असेल, यवतमाळ, नागपूर, वर्धा, तसेच मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली या भागा जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी पावसाची शक्यता अधिक आहे. याचबरोबर बाकीचे उर्वरित जिल्ह्यांचं जर पाहिलं याच्यामध्ये मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूर, कोल्हापूर घाटमाथ्याचा भाग, सांगली, पुणे, अहिल्यानगर, याचबरोबर बीड असेल, जालना असेल या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही. मात्र त्या ठिकाणी स्थानिक पातळीवरती ढगांची निर्मिती होऊ शकते व लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळेल अशी IMDने त्याची जी शक्यता वर्तवण्यात आली आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासात राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.